मुख्यमंत्रीपदी एकनाथ शिंदे विराजमान होताच राज्यातील राजकारणात मोठी उलथापालथ झाली. एकनाथ शिंदे यांच्या कुशलतेवर अनेक प्रश्नचिन्हे होती, पण आपल्या अनुभवी व जिद्दी राजकीय नेतृत्वाने आपले पद लोकहितवादी ठेवत आपले नेतृत्व जनमानसात अधोरेखित केले. आपल्या पाठीशी युवा नेतृत्वाची भक्कम फळी निर्माण करून राज्याच्या विकासाला मोठी गती दिली. प्रत्येक ठिकाणच्या स्थानिक प्रश्नांची जाण असणारा व कार्यरत असणारा लोकांच्या मनातील नेतृत्वाला पक्षात स्थान देऊन आणखी समाजपूरक बनविला. कोल्हापूर जिल्ह्यातही शिंदेशाहीतील समृद्ध शिवसेना भक्कम व्हावी यासाठी रविंद्र माने यांच्या हाती शिवधनुष्य दिले आणि तो निर्णय रास्त असल्याचे सिद्ध करत रविंद्र माने यांनी अल्पावधीतच शिवसेना पुन्हा एकदा नावारूपास आणली. जुन्या नव्या कार्यकर्त्यांना एकत्र घेऊन, नेत्यांना विश्वासात घेऊन दमदार वाटचाल सुरू केली. रविंद्र माने हे समाजातील प्रत्येक स्तरातील नेतृत्व मानले जाते, त्यामुळे लोकसभा निवडणुकीत मोठे यश मिळाले आणि त्यांचे नेतृत्व सर्वदूर पसरले. नुकत्याच झालेल्या भव्य अशा दहीहंडी स्पर्धेचे अतिशय आखीव रेखीव नियोजन करून इचलकरंजीलाच नव्हे तर कोल्हापूर जिल्ह्याला दाखवून दिले नियमबद्ध सुंदर कार्यक्रमाचे नियोजन कसे करावे. यानंतर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे नियोजन आयोजन ही वाख्याने जोगे होते. परवा शिवसेना नेते खासदार श्रीकांत शिंदे यांचा दौरा झाला, त्याचे योग्य नियोजन व आयोजन करून शाबासकीही मिळवली. आता हीच शाबासकी विधानसभेच्या नेतृत्वाचे संकेत देत असून विधानसभेला एक नवा चेहरा मिळाल्याची चर्चा आहे. या चर्चेवर आजचा स्पेशल रिपोर्ट. शहर विकासाचे ध्येय उराशी बाळगून राजकारणाला समाजकारणाशी जोड दिल्यास प्रगतीचा नवा सूर्य समाज मनावर तळपतो. आज इचलकरंजीच्या प्रगतीला असेच एक बहुआयामी व्यक्तिमत्व लाभले आहे आणि ते धाडसी व चाणाक्ष व्यक्तिमत्व म्हणजे कोल्हापूर जिल्हा शिवसेना प्रमुख रविंद्र माने. इचलकरंजीत राजकीय क्षेत्राच्या क्षितिजावर स्वयंतेजाने तळपते सूर्य म्हणजे रविंद्र माने. रविंद्र माने आज सामाजिक व राजकीय घडामोडींचे केंद्र मानले जात असून गेली 25 वर्षे आपल्या सामाजिक क्षेत्रातील योगदानाने एक लोकप्रिय नेता म्हणून त्यांची इचलकरंजीला ओळख आहे. तरुण, तडफदार व लढवय्ये नगरसेवक म्हणून त्यांनी स्वतःला अनेकदा सिद्ध केले आहे. त्यामुळे इचलकरंजी शहरातील सुज्ञ नागरिकांमध्ये आता रविंद्र माने यांना आणखी ताकद मिळावी व इचलकरंजीचा विकास मोठ्या गतीने व्हावा यासाठी विधानसभा त्यांनी लढवावी अशी चर्चा होत आहे. इचलकरंजी विधानसभा मतदारसंघात भावी आमदारकी पदासाठी इच्छुकांची संख्या दिवसेंदिवस वाढत आहे, परंतु जनतेतून मात्र एका नावाची चर्चा जोरात सुरू आहे. ते नाव म्हणजे रविंद्र माने. पद असो अगर नसो, मोठ्या दिलाने इचलकरंजीच्या प्रत्येक नागरी विकास कामांसाठी रविंद्र माने यांनी योगदान दिले आहे.
कार्यपूर्ती व्हावी यासाठी विधानसभेपर्यंत धडक देऊन मंजुरी असो वा निधी त्यांनी खेचून आणला आहे. त्यांच्या या विलक्षण जिद्दीमुळे करोडो रुपयांचा निधी इचलकरंजी शहर परिसरातील कामांसाठी उपलब्ध झाला आहे. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये त्यांनी चाणाक्ष बुद्धी व विकास कामांच्या जोरावर मतदारांशी थेट भेट घेऊन धैर्यशील माने हेच खासदार आहेत हे अधोरेखित करत विजयश्री खेचून आणण्यात सिंहाचा वाटा उचलला आहे. त्यामुळे खुद्द मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनीही त्यांचे अभिनंदन केले आहे. त्यामुळे आज आमदारकीचा आश्वासक चेहरा म्हणून रविंद्र माने यांच्याकडे पाहिले जात आहे. असे धडाडीचे नेतृत्व शहराला लाभल्यास शहराचा विकसनशील कायापालट झाल्याशिवाय राहणार नाही अशी चर्चा होत आहे. रविंद्र माने यांच्या कार्याची यादी भली मोठी असली तरी एक झलक टाकायची झाल्यास नजरेसमोर अनेक कामे येतात. त्यामध्ये प्रामुख्याने जिल्हास्तरीय नगरोत्थान योजना 22-23 आणि 23-24 या योजनामधून दलित वस्ती, दलितेतर असे एकूण इचलकरंजी महानगरपालिकेला 50 कोटींचा निधी त्यांनी मिळवून दिला आहे. बराच काळ रखडलेल्या इचलकरंजी महानगरपालिका क्षेत्रातील वाढीव वस्तीसाठी अंडरग्राऊंड ड्रेनेज स्कीमसाठी 488 कोटीचा निधी उपलब्ध केला. स्वच्छ व आरोग्यमय इचलकरंजी असावी आणि शहर प्रदूषणमुक्त व्हावे यासाठी झिरो डिस्चार्ज ट्रीटमेंट प्लांट यासाठी 538 कोटीचा निधी मंजूर करून आणला व कामाला सुरुवात झाली. इचलकरंजी शहरातील अग्रगण्य अशा शांतिनिकेतन शाळेसाठी 1 कोटीचा निधी आणून शैक्षणिक विकास कामाला चालना मिळवून दिली. इचलकरंजी शहरातील छत्रपती संभाजी महाराज पुतळ्यासाठी मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली बैठकीत खासदार धैर्यशील माने यांच्या नेतृत्वाने स्मारक उभारण्यासाठी समिती नेमली. औद्योगिक शहराला गतिमान रस्त्यांची आवश्यकता असते हे ओळखून शहरातील रस्ते दुरुस्तीसाठी तब्बल 55 कोटीचा निधी उपलब्ध करून दिला. शहराच्या विकासासह सामाजिक कार्य करताना सर्व समाजांची सांस्कृतिक भवन असावे यासाठी आवश्यक तो निधी उपलब्ध करून दिला. मुख्यमंत्री सहायता निधीतून अनेक रुग्णांवर तात्काळ औषध उपचारासाठी निधी उपलब्ध करून आज अखेर 713 रुग्णांना मदत केली आहे. इचलकरंजीचे वैभव बनलेल्या शिवतीर्थच्या दुसऱ्या टप्प्यातील बांधकामासाठी भरीव निधीची तरतूद करून शिवतीर्थ आणखी सुंदर व्हावे यासाठी काम सुरू केले आहे. इचलकरंजी मँचेस्टर नगरी म्हणून ओळखली जाते, पण सध्या अनेक अडचणींना यंत्रमाग व्यवसायात सामोरे जावे लागते. त्यामुळे या यंत्रमाग व्यावसायिकांना दिलासा मिळावा यासाठी रविंद्र माने यांनी साध्या यंत्रमागासाठी 1 रुपया आणि एअरजेट लूमसाठी 75 पैसे हा GR काढून GRमधील अटी शिथिल करण्यासाठी प्रयत्न केले. इचलकरंजी शहराला भेडसावणाऱ्या पाणी प्रश्नासाठी सतत पाठपुरावा करून लवकरात लवकर योजना कार्यान्वित व्हावी यासाठी अथक प्रयत्न सुरू आहेत.
रविंद्र माने हेच इचलकरंजीचा पाणी प्रश्न सोडवू शकतात असा जनतेचा विश्वास आहे. 40 वर्षाहून अधिक काळ रखडलेला महासत्ता चौक रस्ता विस्तारीकरणाचा प्रश्न सर्वांना विश्वासात घेऊन सोडविला. आज भव्य हनुमान मंदिरही उभारले आणि रस्ता रुंदीकरणही झाले. वरील कार्याबरोबरच वयोश्री योजना, तीर्थक्षेत्र योजना, महिला बचत गट बळकटीकरण, संजय गांधी श्रावणबाळ या योजनांचा लाभ जनतेला मिळावा यासाठी प्रत्येक भागात कॅम्प रविंद्र माने युथ फोर्सतर्फे आयोजित करण्यात येत आहे. महाआरोग्य शिबिरे, किल्ला स्पर्धा, महिलांसाठीच्या विविध स्पर्धा, दहीहंडी यासारखे विविध उपक्रम सामाजिक चैतन्य निर्माण करण्यात रविंद्र माने टीम अग्रेसर असते. तरुणांच्यासाठी MPSC, UPSC मार्गदर्शन केंद्रे, खेळाडूंसाठी कबड्डी स्पर्धा, खो खो स्पर्धेचे आयोजन करून सशक्त समाज घडविण्याच्या त्यांच्या या उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत आहे. केवळ राजकारण न करता समाजातील प्रत्येक घटकाचा विचार करून सामाजिक बांधिलकी जपणारे नेतृत्व म्हणून रविंद्र माने यांची ओळख दिवसेंदिवस समाज मनावर गडद होत आहे. त्यांचा मतदारसंघात असणारा संपर्क दांडगा आहे. कार्यकर्त्यांची मोठी फौज आहे. त्यामुळे येत्या विधानसभा निवडणुकीत रविंद्र माने एक सक्षम पर्याय म्हणून समोर आले आहेत. खासदार धैर्यशील माने यांचे कट्टर सोबती व मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे समर्थक असणाऱ्या रविंद्र माने यांना शिवसेनेतर्फे युतीचा उमेदवार करण्याची मागणी वाढत आहे. भविष्यातील राजकीय उलथापालथीचा अंदाज घेतल्यास कार्य आणि समाजातील उजळ प्रतिमा असणारे नेतृत्वालाच मतदारसंघात मान्यता मिळेल, मतदार आकर्षित होतील हे मान्य करावे लागेल. वरिष्ठ पातळीवर रवींद्र मानेंचा विचार करावा लागेल अशी चर्चा राजकीय पातळीवर होत आहे. असे झाल्यास मतदारसंघात उत्साह निर्माण होऊन शहराच्या विकासाला बळकटी देणारा आमदार मिळेल असेही बोलले जात आहे.